शेफारलेल्या गावगुंडांचा सर्वसामान्यांना कसा त्रास होतो याचं उदाहरण ahmednagar जिल्ह्यातल्या एका घटनेमुळे पुढे आले. shrigonda तालुक्यातील पारगाव सुद्रिकमध्ये गावगुंडांनी अल्पवयीन मुलीला अश्लील शिवीगाळ करून मारहाण केली आहे. मडकेवाडीत राहत असलेल्या अल्पवयीन मुलीला सुनील बोनगे, सागर, नवनाथ आणि गोरख या तीन मुलांनी तिच्या घरी जाऊन मारहाण केली. सुनील बोनगेच्या सोबत असणारा मुलगा या अल्पवयीन मुलीच्या वर्गातील विद्यार्थी असून तो नेहमीच याआधी तिला त्रास देत आला आहे. सोबत या कुटुंबाला राहत्या घरातून हाकलून दिल्यास घर आणि जागा बळकावता येईल असं या गावगुंडांचं नियोजन असल्याचं समजतं. दरम्यान या प्रकरणी shrigonda पोलीस ठाण्यात तब्बल आठवड्यानं चौघांवर विनयभंग, ॲट्रॉसिटी आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत पोलिसांनी कोणालाही अटक केली नसून फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. PCMC news report.
तुमचं चुकलं बुवा, परत असं करू नका.
काय कारण एवढी केस करायची? तुम्ही वकील आहेत ना, मला काय माहिती, आम्ही वकिलीपेक्षा लई कमी, पण आमचा आम्ही काय 8-50 हजार भरून सुटू शकतो, हे ना का सांगू आम्हाला दादा.
बरं जाऊ. अहो, कोण नाही. मी कुठं काय म्हणलो बाबा, तू हलका मनुष्य आहे.
मग ही काय शूटिंग काढतात, त्याला फेकून तिकडे.
तू तू जा ना, मी येतो, तू जा.
हा
मी दोन घास खाऊन येतो मी, जा. माझं काय करायचं तुला कर, तू जा, मी जेवून येतो.
नक्की का?
हा.
या. आणि एवढी सेकंड काढली ना, संध्याकाळपर्यंत 4 वाजेपर्यंत पोलीस.
काय आहे? आणि तू मम्मी संग बोलायचं माझ्या.
थांब दादा, थांब दादा,
ए कान एक वाटी.
काय करशील म्हणजे?
तू काय करशील?
संध्याकाळी दाखवते, संध्याकाळी दाखवते तुला काय
ए काय
चाल
करायचंय.
दाखवती दाखव, चल चल.
चल ए, चल चल निघ
चाल,
ए कान चल चल तिकडे
ए.
लाव
मी पुन्हा
ए, चल निघ.
उचल खाली.
चल चल.
चल, ए, शहाणपणा करतो काय ते?
ए तू लाव एवढी काय लाव
पुन्हा शान पण करते म्हणते.
मम्मीला कसं काय तू माझ्या काय बोलला?
लाव
मग काय कारण तुला?
तुझ्या बापाला बोलला तुला राग येतो, माझ्या मम्मीला माझा राग नाही का येत?
ए बाळा, ए बाळा, ए.
दादा,
हा मग ती तुला रागतोय
ए, चल निघ ए,
हा हा, थांब थांब
बची.
थांब थांब
चल निघ, तुला दाखवतेस तुला संध्याकाळी.
हा.
चल
काय दाखवती दाखव.
दादा,
तिथं आलो तुला दाखवते.
हा मग तिथं दाखवायचं.
दादा,
आणि तुझ्या घरी येऊन तुला नाही काढला तर बघ मग.
हा
त्या मुलीला थांब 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 थांब, तू लांब हो.
मग हे काय म्हणती?
हा, जाऊ.
दादा तू थांब दादा, त्यांना तुम्ही गप बसवायची का? तुम्हाला गप बसवायची का?
जा तुम्ही आतमध्ये जा.
तू या मम्मीला बोललोय ना, तुझी मम्मीचं काय कारण नाही इथं यायचं.
हा तेच ना मग.
हा
तुम्हाला बोलला त्याला राग येत नाही का? मग ती माझी मम्मी आहे.
बोल रे बोल,
बोल बोल.
काय बोल
वाजव एखादी खानशिरी मम्मी केस आपल्या लावडे मारी. ए तू ना इकडे केस अजून बी काढ,
माझ्या मम्मीला परत काय बोलायचं नाही, डोळ्यात नजरेत होतो.
बोटतोय कर बोटतोय
चल चल निघ.
जमण्या मारी आमच्या
कोणाला नाही सांगते का?
तुला सांगते, तुला चल निघ.
दादा.
माझ्या मी लेकरं धाडायचं नाही काय?
सांगतोय
हा.
आम्ही नाही येतो या दारात जा.
गाडी
यांना समजून सांगायला आला.
मी येतो जा, मी येतो जा जा.
आम्ही तुमच्या रस्ता बंद आहे आजपासून. जा तू घरी जा सुनील, आता जा. तू आम्ही येऊ संध्याकाळी येते येते माझी हा.
तू आहे ना, तू तू हिसाबा करा.
हा, तुमच्या पोराला बी हिसाबात ठेवा. मग माझ्या आईला काय तुमच्या बोटायचं भांडण ना, ह्याला मध्ये काय
हा
मग तुझ्या आईला एवढी कॅसेट ए माझी आहे ना उघडी काढ, ती लोक सांगू लागा.
करायची गरज आहे?
आणि तुझ्या आईला सांग ही बंद कर.
सुनील तू जातो का मी?
तू लय तापती ना, ही बंद कर,
ए ए भाऊ, ए सुनील तुझ्या पाया पडू का भाऊ?
ही बंद कर.
ए सुनील
तुला लय राग येतो ना, काय कारण येत आहे?
हो जा, तुम्ही घरात जाऊन बसा. चला आपण घरात बसू.
दादा जा तुम्ही घरात, बघू तुम्ही माझं काय असेल ते.
जा खेळा तुम्ही जा. त्याला काय करायचं ना पोरीचं ते करू दे, आपण दोघं घरात बसू.
मावशी पोरीचा नाही
काय करा, आम्ही तुमच्या ताब्यात दिले आता चौघांच्या. तुम्हाला काय करायचं ना, हा दोघी दिल्या.
दोन्ही का
तुम्हाला काय करायचं ना तुम्ही चौघ जण करा.
दादा?
हा करा.
काय भाऊ आता तुला मी सांगतोय. अरे अरे सुनील
आतापर्यंत तुम्ही आम्हाला दापिता, मला काय म्हणायचे, तुम्ही आम्हाला दापिता, तुमच्या पुरीला का नाही दापित?
माझा हक्क नाही दापायचं तुला.
आहे ना, पाय पडलं ना बापासारखे तुम्ही.
मग तू आता गाडी जाऊन बस ना तू आता.
मला काय म्हणायचं तुम्ही मला काय म्हणायचे, तुम्ही तुमच्या मुलींना काय दापित नाही तर काय सांगितलं,
सांगितलं त्यांना राणी जा आतमध्ये, चला जा आतमध्ये, बस झालं बस झालं राणी जा, बस झालं जा बस तू गाडीमध्ये, मी येतो, मी घेऊन.
काय सांगितलं? अहो एडू कॅश दीर्घ काढा माझी ती मी नाही भेट त्याला. हा
राणी जा आता, बस झालं बस झालं चल.
महिना नाही 4 महिने आत राहीन, महिना नाही 4 महिने आत राहीन. हा ही द्या ना तू एडू कॅसेट अजून बी काढ, घरी येऊन काढ, घरी येऊन काढ, बघू नको दादा. आणि गडीभर घरी या.
मी आता जीव घेऊन दोन घास दोन घास सकाळपासून जेवलो नाही आता
आणि जर का माझ्या गाडी पाहिजे सगळं एवढी कॅसेट का मी नाही रिटर्न करीन त्यांना मारायला आणि द्यायला. 3 पोरं आहेत तुला हे बी सांगतो, 3 पोरं आहेत.
मी कुणाला नाही
हा 3 पोरं आहेत आतापर्यंत नाही, इथं घर नसताना मी राहिलेलो एकटा.
बरोबर.
हा, बोला ना.
तू माझ्या पोरा पुरी होणी.
हा, मी तुमच्या पोरीवाणी ना, तुमच्या पोराचं माझं वय एकच आहे. हा, तुम्हाला उलट बोलल्यावर मी राग येतो ना, मग माझ्या आईला उलट बोलल्यावर ना मला बी लय लागतं काय?
हा हा मग तुझ्या आईला सांग ही बंद कर.
हा मग, हा तू बी तुझ्या बापाला सांग मग.
हा ते मग काय मग नंतर तुला संध्याकाळी दाखवतो तू
हा ही बंद कर.
तुझ्या आई थांब रे, तुला तर दाखवते थांब संध्याकाळी.
मम्मी संध्याकाळी
काय दाखवशील उतारा दाद्या, काय दाखवशील?
काय दाखवती,
हा दाखव, काय दाखवशील?
घरी आलो दाखवते, घरी येऊन
काय दाखवते?
चल घरी.
दाखवते.
हा चल घरी.
चल घरी, तुला दाखवायची का? चल घरी, घरी चल, चल घरी.
ऐकायला तयार नाही तर
तुझ्या आईच्या गांडीत पाहिजे काय दाखवतो? जमलं दाखवतो का मला? चल पोलीस स्टेशनला. हा काय दाखवतो का? तुझ्या रेकॉर्ड केलाय ना, चल पोलीस स्टेशनला.
राहू दे, राहू दे. आता राहू दे.
हा
आता सगळं राहू दे. आता जागच्या जागेवर राहू दे. आता सगळं जागेवर राहू दे.
काही नाही करणार. पोलीस स्टेशनला 4 महिने बसून राहून दाखला.
हा, तू आता ऐकायला तयार नाही म्हणलं, तू असं मार आणि उतरला
राहू दे,
मग काय सांगा
तर
आता सगळं राहू दे.
तुझे?
कुठे जातो, जाऊ दे. तू आता हात उचलला ना.
आता राहू दे.
चल, काय व्हायची होईल, काय व्हायची होईल माझ्या.
नाही बोल, आता राहू दे. आता सगळं झालं.
चल.
नाही पण थांबतो.
हा
आता काय व्हायचं ना,
सगळे एवढी कॅसेट काढ. चल राजधानी काढ, राजधानी काढ. मी बी चालू सुरुवात झाला आता
घाल चप्पल घाल चल.
इथून आहे, इथून एकाला बी जाऊन द्यायचो नाही. तुमच्या काय दादागिरी दाखवला ना, आत्तापासून काढ आणि घरी येऊन बी काढ.
याला डीएसपीच्या ताब्यात द्यायचं उद्या. डायरेक्ट डीएसपीच्या ताब्यात.
काय आता चाललो ना.
जा जा, तुला उद्या डीएसपी दाखव.
हा दाखवतो ना.
जा तू.
तू काय सांगत आता चालू आहे,
हा चाललंय ना.
आता चालू आहे पोलीस स्टेशनला.
हा जा जा जा.
आणि आता जाऊन सांगतो मी साऱ्याला आणलंय.
नाही आता आम्हाला जे लागत आहे ना ते आम्हाला मिळाले. आता तुझा जे लागत आहे ते आम्हाला मिळालं. आता तुझा मानव दृष्टिकोन आम्ही वाटवतो तुला दमतोय गबस गबस.